आणि त्याचप्रमाणे आंचलने सक्षमच्या मृतदेहाला हळद आणि कुंकू लावून लग्न केलं. सक्षम आणि आंचल दोघेही विजातीय असल्यामुळे प्रियसी आंचलच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता. तरी देखील प्रियसी आंचल ही आपल्या प्रेमावर ठाम राहून आयुष्यभर सक्षम सोबतच राहणार या मतावर ठाम राहिली.
तुझं नाव काय?
आंचल गजानन मामिडवार.
काय घटना काय झाली नेमकी?
घटना काही झाली नाही. तीन वर्षापासून सक्षम टाटेचा आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार?
माझे वडील गजानन मामिडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामिडवार आणि साहिल मामिडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे केलं?
हे सक्षमवर एम पी डी पडली होती, तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम.